नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त ह्या ज्या दोन उमेदवारांसाठीच्या जागा असतात, ह्या जागेसाठी जर पात्र उमेदवार नाही मिळाला तर जागा कुणाला दिल्या जातात आणि कशा पद्धतीने जातात याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून येणार आहे. आपल्याला माहिती आहे की भूकंपग्रस्त यांना साधारणतः 2% रिझर्वेशन आहे, प्रकल्पग्रस्तांना 5% आणि फक्त गट क या पदासाठीच यांना आरक्षण मिळतं आणि हे आरक्षण कप्पे करत आहे. यामार्फत समजून घेऊया की मग ह्या जागेसाठी पात्र उमेदवार नाही मिळाला तर कुणाकडून जागा भरली जातात किंवा ह्या जागा कुणाला वर्ग करतात. बिफोर that, ignite अकॅडमीकडनं गट क पदासाठी पुढच्या महिन्यामध्ये खूप मोठी जाहिरात येणार, ज्याला आपण कंबाईन गट ब आणि गट क म्हणतो. सो या जाहिरातीच्या अगेन्स्ट या पोस्टसाठीची एक बॅच इग्नाइट अकॅडमी चालू केली आहे. ही तिसरी बॅच आहे, Arjun batch 3.0 live plus recorded. लगेच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून परचेस करा किंवा खाली स्क्रोल लाईनवरती क्लिक करून त्यावरती नंबर आहे, त्या नंबरवरती कॉल करून विशेष माहिती घ्या. अजिबात रिस्क घेऊ नका, कारण तुमच्याबरोबरचे प्रतिस्पर्धी ऑलरेडी कामाला लागलेले, खूप मोठी ऍड असणार आहे. सो जाऊया आपण मुख्य मुद्द्याकडे. यामध्ये MPSCचं म्हणणं काय, MPSCचं म्हणणं काय, MPSC जे म्हणते किंवा त्यांनी नोटिफिकेशन जे दिलंय ते नोटिफिकेशन इतर एक्झामसाठी पण लागू आहे, सरळ सेवा एक्झामसाठी पण लागू असणार आहे. तर त्यातला पहिला मुद्दा तुम्हाला माहिती आहे की काही प्रवर्ग जे असे सामाजिक समांतर आरक्षणाच्या अंतर्गत येतात, महिला, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन कर्मचारी यांच्याकरिता समांतर आरक्षणानुसार आरक्षित पदाकरिता सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदाचा अनुशेष पुढे ओढण्यात येत नाही. म्हणजेच काय, सदर पदे संबंधित सामाजिक प्रवर्गातून इतर उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरले जातात. याचं या सगळ्यांपैकी एक उदाहरण जर घ्यायचं म्हटलं तर एक उदाहरण मी घेतो, जसं की एकदा कॅन्डिडेट आहे OBC प्रकल्पग्रस्त आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड आहे, यासाठी जागा होत्या 2 आणि जर इथे प्रकल्पग्रस्त उमेदवार भेटलाच नाही तर ह्या जागा कुठून भरल्या जातात, तर संबंधित सामाजिक प्रवर्ग, मग संबंधित सामाजिक प्रवर्ग कोणता आहे, OBC आहे, त्या प्रवर्गातून इतर उमेदवारांच्या गुणवत्ता यादीनुसार म्हणजे OBC general मधून ही पदं भरली जातात. सेम एक्झाम्पल तुम्ही इतर पदांसाठी प्रोजेक्ट अफेक्टेड, भूकंपग्रस्ताला घेऊ शकता, पदवीधरासाठी घेऊ शकता, खेळाडूसाठी, महिलांसाठी पण सेम जी मी OBC प्रवर्ग घेतला तर इतर प्रवर्ग सुद्धा तुम्ही घेऊ शकता. म्हणजे हे सगळ्या जागा कुठे वर्ग होतात, जनरलमध्ये. पण महत्वाचा प्रश्न असा आहे, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त या दोघांमध्ये जागेची इंटरचेंज होतात का, जागेची अदलाबदल होते का, जागा वर्ग होतात का? येस होतात. कशा होतात ते लक्षात घ्या. फक्त आणि फक्त भूकंपग्रस्तांसाठीच हा नियम लागू आहे. काय म्हटलं मी, फक्त भूकंपग्रस्तांसाठीच लागू आहे, प्रकल्पग्रस्तांसाठी लागू नाहीये. प्रकल्पग्रस्तांच्या जागा डायरेक्ट त्या प्रवर्गातल्या जनरलमध्ये वर्ग केल्या जातात, अदरवाईज नाही. लक्षात घ्या. आता इथे काय लक्षात घ्या, कारण इथे मेन्शन झालं ना, काय संबंधित सामाजिक प्रवर्ग असं मेन्शन झालं, म्हणजे याच प्रवर्गातल्या जनरल मधून भरल्या जातात. पण प्रकल्प भूकंपग्रस्तांबाबत काय, भूकंपग्रस्ताकरिता आरक्षित पदावरील निवडीकरिता पात्र उमेदवार न मिळाल्यास सदर पदावर प्रकल्पग्रस्त उमेदवार व्यक्तीची गुणवत्तेनुसार निवड करण्यात येते. म्हणजे एक उदाहरण घेतो मी, फॉर एक्झाम्पल एखादा उमेदवार आहे SC आहे, एखादा उमेदवार हा SC आहे, हा अर्थक्वेक अफेक्टेड आहे, यासाठी जागा आहेत सपोज 4 जागा असतील तर यासाठी जर उमेदवार नाही मिळाला, फॉर एक्झाम्पल 3 जागा भरल्या गेला, एक जागा रिक्त राहते, उमेदवार मिळत नाहीये, मग अशा वेळेस ही जागा कुणाला जाते? SC कॅटेगरीतला प्रकल्पग्रस्त जो असेल त्याच्यासाठी ही जागा ऍड ऑन केली जाते, बरोबर. मग आता फॉर एक्झाम्पल ही त्याला वर्ग जरी गेली पण प्रकल्पग्रस्ताच्या पण जागा होत्या, प्रकल्पग्रस्त पण नाही मिळाले तर मग ही जागा कुठे जाते? ही जागा जाते SC general मध्ये जाते, SC general मध्ये जाते. येतं लक्षात? अशा पद्धतीने पदभरती केली जाते. फक्त भूकंपग्रस्तांच्या जागा या प्रकल्पग्रस्तांना मिळतात. जर भूकंपग्रस्त अवेलेबल नसेल तर मिळतात, अदरवाईज मिळत नाही. अदरवाईज तुम्ही म्हणाल की सर मग गुणवत्तेनुसार एखादा प्रकल्पग्रस्त मार्क जास्त असेल तर भूकंपग्रस्त जागा त्याला जाईल का? नाही. भूकंपग्रस्त उमेदवार नाही मिळाला तर ती प्रकल्पग्रस्ताला सामाजिक प्रवर्गाच्या अंतर्गत जाईल आणि नाहीच भेटलं तिथे पण प्रकल्पग्रस्त तर मी जनरल मध्ये जाणार आहे त्या सामाजिक प्रवर्गाच्या अंतर्गत. अशा पद्धतीने थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. तुर्तास मी थांबतो, पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.